मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे 4,000 रुपये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता हा 4,000 रुपयांचा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत आणि हा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार याची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जराही वेळ न वाया घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा विषय चर्चेत आला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. तरी अलीकडच्या काळामध्ये या योजनेच्या अंमलबजावणीत काही अडचणी निर्माण झाल्या आहेत. नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राबवण्यात आलेली आहे. या योजनेचा मुख्य हेतू राज्यातील लहान आणि श्रीमंत शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य पुरवणे हा विषय आहे. शेतकऱ्यांना कृषी उत्पादनासाठी आवश्यक असलेल्या बी बियाणे, खते आणि इतर कृषी साधनसामग्री खरेदी करण्यासाठी या योजनेतून आर्थिक मदत दिली जाते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांनी सांगितले आहे की नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना यापुढे वार्षिक 6,000 रुपयाऐवजी 9,000 रुपये देण्यात येतील. या निर्णयामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली होती. मुख्यमंत्र्यांनी हे देखील स्पष्ट केले होते की खरीप हंगाम 2025 पासून सुरू होण्यापूर्वी पुढील हप्ता मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येईल. मात्र या आश्वासनानंतर काही गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. वाढीव रक्कम देण्यासाठी आवश्यक असलेल्या अतिरिक्त 3,000 रुपयांची तरतूद नुकत्याच सादर केलेल्या राज्य अर्थसंकल्पात करण्यात आली नाही. यामुळे योजनेच्या 7व्या हप्त्याच्या वितरणात विलंब होत आहे. राज्यभरातील सुमारे 93,21,000 शेतकरी या हप्त्यासाठी पात्र असून त्यांची प्रतीक्षा सुरू आहे. योजनेच्या पारदर्शकतेसाठी आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी अग्रिस्टॉक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र बंधनकारक करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हे ओळखपत्र प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी अधिक बंधनकारक केले गेले आहे. मात्र नमो शेतकरी योजनेसाठी अद्याप कोणतीही अधिकृत सूचना जाहीर करण्यात आलेली नाही. शेतकरी ओळखपत्राचे महत्त्व लक्षात घेता कृषी विभागाने शेतकऱ्यांना सल्ला दिला आहे की त्यांनी लवकरात लवकर आपले ओळखपत्र काढावे, कारण भविष्यात केवळ अग्रिस्टॉक ओळखपत्र क्रमांक असलेल्या शेतकऱ्यांनाच योजनेचा लाभ मिळू शकेल. राज्य सरकारच्या तिजोरीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मोठा आर्थिक भार पडला आहे. या योजनेसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता असल्यामुळे सरकारला इतर योजनांच्या खर्चात कपात करावी लागणार आहे. याचा थेट परिणाम नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेवर झाला आहे आणि त्यामुळे या योजनेच्या अंमलबजावणीत विलंब होत आहे. राज्यभरातील शेतकरी या योजनेच्या पैशावर अवलंबून आहेत. विशेष बी बियाणे आणि खतांच्या खरेदीसाठी या पैशांची त्यांना नितांत गरज असते. खरीप हंगामाची तयारी करण्यासाठी हा निधी अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र वाढीव रकमेची घोषणा केल्यानंतरही त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा पसरत आहे. अनेक शेतकरी हा प्रश्न विचारत आहेत की मुख्यमंत्री यांनी केलेल्या घोषणांचे काय होणार आहे, त्याची वाढीव रक्कम मिळणार आहे की नाही, याबद्दल निश्चितता कायम केली जाणार आहे. राज्य सरकारसमोर अनेक योजनांचे आर्थिक भार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना आणि इतर कल्याणकारी योजनांचाही मोठ्या प्रमाणावर निधीची आवश्यकता आहे. यामुळे सरकारला प्राधान्यक्रम ठरवावे लागत आहे आणि निधीचे योग्य वाटप करावे लागत आहे. राज्य सरकारने आश्वासन दिले आहे की सातवा हप्ता लवकरच जमा करण्यात येईल. मात्र अतिरिक्त 3,000 कोटी रुपयांची व्यवस्था कशी करणार आहे हे अद्याप स्पष्ट नाही. सरकारी अधिकारी या समस्येवर काम करत आहेत आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू करत आहेत. नमो शेतकरी योजना हा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आधार आहे. मुख्यमंत्र्यांनी वाढीव रकमेची घोषणा केली असली तरी त्याची अंमलबजावणी होण्यासाठी अजून काही वेळ लागू शकतो. राज्य सरकारने या विषयात पारदर्शकता ठेवली आहे आणि शेतकऱ्यांना योग्य वेळेत माहिती द्यावी. शेवटी शेतकऱ्यांचे कल्याण हे राज्याच्या विकासाचा पाया आहे आणि त्यांच्या समस्यांचे त्वरित निवारण होणे आवश्यक आहे. राज्यभरातील शेतकरी या योजनेच्या पैशावर अवलंबून आहेत. विशेष बी बियाणे, खते आणि यांच्या खतांच्या खरेदीसाठी या पैशांची त्यांना नितांत गरज असते. खरीप हंगामासाठी तयारी करण्यासाठी हा निधी अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र वाढीव रकमेची घोषणा केल्यानंतरही त्याची अंमलबजावणी न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा पसरत आहे की 3,000 रुपयांचा हप्ता मिळणार की नाही. तर मित्रांनो, जे सरकारने आश्वासन दिले आहे ते पूर्ण होणार आहे, पण त्याला काही थोडासा काळ लागेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जास्त काळजी करण्याची गरज नाही. मित्रांनो, पुढील नमो शेतकरी योजनेचा हप्ता 3,000 रुपयांचा तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.